जे काय काय कार्यसम्राट म्हणतात, कार्यसम्राट माणसाच्या पाठीमागे एक कार्यकर्ता असू नये ओबीसी शहरामध्ये, का तो निवडणुकीला समोर जाईल. नाही, जर करायचीच होती यांना निवडणूक तर त्या कार्यकर्त्याला न्याय द्यायला पाहिजे होता ना. लागल्यानंतर मित्रपक्षाचे आमदार असतील, खासदार असतील, कोणीही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याकडे आत्मीयतेने बघायला तयार नाही, त्याच्या समस्या बघायला तर तुम्हीच बघतात.
तो पदावर तयार नाही.
दशरथ अण्णा यांनी मानवीयबारे काम केलं, आता त्यांच्या त्यांच्या समोर तर त्यांच्या घरातलाच उमेदवार आहे, मग जर त्यांना बाय द्यायचं तर देऊ शकत होते. हे दुटप्पीपणाचं बोलणं आहे. प्रत्येक ठिकाणी बोलायची एक, वागायची एक पद्धत आहे. ते त्यांचे कार्यकर्ते जरी म्हणत होते ब काय बोल बोले तैसा चाले, परंतु हे त्यांची प्रतिमा म्हणजे जे बोलल ते कधीच करायला नाही, अशी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या बाबतीत झाली.
त्यामध्ये एक मुद्दा खूप गाजतोय तो म्हणजे पाण्याचा. या पाण्याच्या मागचं राजकारण नेमकं काय आहे तुमच्या दृष्टीने?
मुद्दा आताच कसं काय आला? पाण्याचा मुद्दा आताच येतो कसा? निवडणुकीच्या तोंडावरच येतो कसा? किंवा घरातला उमेदवार असल्यावरच येतो कसा?
दोन हजार नऊलाच
कुठंही मराठवाड्यातली एकही नगरपालिका नाही का पाणी पुरवठा योजना राबवणारी ही वैजापूर नगर परिषद. हा डॉक्टर दिनेश भाऊ परदेशीचा दूरदर्शीपणा आहे, शिल्पाताई परदेशीचा कारभार आहे, त्यामुळं समिती लढवली.
पण आता त्याच पाण्यावर राजकारण होतंय.
एक वर्षानंतर सभापती पदाचा राजीनामा द्यायची ठरलेलं होतं, सगळ्या सगळ्यांसमोर ठरलेलं होतं, नाही दिलं त्यांनी आतापर्यंत राजीनामा, तीन वर्ष झाले.
तेव्हा तर ते म्हणले होते ना, पाच वर्षात पाच सभापती करेन.
तेच सांगतो ना, ते पाच सभापतीमध्ये दोन भाजपचे झाले असते, तीन शिवसेनेचे झाले असते, परंतु त्यांना त्याच्यात पण बदल करायचा नाही. आणि म्हणजे तेच सांगतो, जसं बोलल ते करणार नाही, हेच बोलणारे असं मला वाटायला लागलं आता.